कोरडगावात रस्ते, पूल व वीज पुरवठा ठप्प. सरपंच रवींद्र मस्के यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांचा संताप. 30 ऑक्टोबरला रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव परिसरात अतिवृष्टीमुळे रस्ते, पूल आणि वीज पुरवठा व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. कोरडगाव बोधेगाव रस्त्यावरील पूल वाहून गेला असून गावातील अनेक वीज खांब कोसळले आहेत. नागरिकांना दिवाळीसारखा सणही अंधारात साजरा करावा लागला आहे. या परिस्थितीमुळे ग्रामस्थात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामपंचायत कोरडगावचे दमदार व लढवय्ये सरपंच रवींद्र भाऊ मस्के यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी एकत्र येऊन ठाम भूमिका घेतली आहे. रवींद्र मस्के यांनी स्पष्ट इशारा दिला की कोरडगावच्या जनतेला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. शासनाने तातडीने पूल, रस्ते, वीज पुरवठा आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईवर निर्णय घेतला नाही तर 30 ऑक्टोबर रोजी कोरडगावमध्ये तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. या बैठकीत शिवसेना ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, दादासाहेब किलबिले, सतीश वारंगुळे, बद्रीनाथ येडे, प्रताप देशमुख, रणजित बांगर, भाऊसाहेब घुले, तुकाराम पवार, अंबादास आरोळे तसेच पत्रकार रमेश जोशी उपस्थित होते. आमच्या कोरडगावच्या जनतेला न्याय न मिळाल्यास हे आंदोलन फक्त इशारा न राहता लोकशक्तीचा उद्रेक ठरेल, असा ठाम इशारा सरपंच रवींद्र मस्के यांनी दिला. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
दुष्काळी तालुका समजला जाणाऱ्या पाथर्डी तालुक्यामध्ये तहसीलदार जर शेतकऱ्याची दखल घेत नसेल, शेतकऱ्याचे नुकसान झालेले त्यांनी जर दखल घेतली नसेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी शासनाकडे मागणी करतो. आणि माझं एकच म्हणणं आहे, जर तहसीलदाराला जर निवेदन स्वीकारायला जर वेळ नसेल तर असा तहसीलदार पाथर्डी तालुक्याला आम्हाला नाही पाहिजे. तातडीने यांची बदली झाली पाहिजे आणि कामाचा माणूस या ठिकाणी आला पाहिजे अशी माझी मुख्यमंत्र्याला मागणी आहे. काय?
ते एक महिन्यापूर्वी पावसात नुकसान झालेले आणि कोरडगाव येथे आज सगळे आमच्या कोरडगाव गाण्यातले लोक, औरंगपूरचे सरपंच दादासाहेब किलबिले, तोंडोळीचे सरपंच सतीश भाऊ वारुंगळे, कळसपिंपरीचे माजी सरपंच बद्री येडे, गोसंगीचे सरपंच दगडूभाऊ धनोडे, उपसरपंच आमचे कोरडगावचे प्रतापनाना देशमुख, चांदगावचे सरपंच रणजित बेळगे, कोसंगीचे चेअरमन भाऊसाहेब घुले आणि सदस्य असतील, चेअरमन असतील. आज आम्ही कोरडगाव येथे रस्ता रोकोचं आज आमच्या इथं झालेली घटना पावसात कोरडगाव बोधेगाव रोड तो पूल वाहून गेलेला आहे. ते तात्पुरतं आपलं ते करून दिलेलं आहे, पण आता त्या पुलाची गरज आहे. आता ऊसतोडीच्या गाड्या चालू होणार आहेत. परत वाहतूक गाडी, मोठ्या वाहतूक गाड्या चालू झाल्या तर तिथं आज कोरडगाव ग्रामस्थांना धोका आहे. तोंडोळी असन, जिरवडे असन, कळसपिंपरी असन, औरंगपूर असन, या लोकाला नांदूर असन, या लोकाला येण्या जाण्याच्या टायमाला नदीवर लोकाला कवा धोका होऊ शकते. त्याच्यामुळं आज आम्ही पाथर्डी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलो आहेत. त्या ह्याच्यात आमचे कामं गावच्या बंधाऱ्याचा विषय आहे, परत गावचे लाईटीचे खांब्याचे विषय आहेत, लंपी आजाराचा थैमान झालेला आहे आमच्या इथं, त्यांच्याकडं शासनाने लक्ष द्यावं म्हणून आज आम्ही पाथर्डी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलो आहे. ही सरकारने सगळे दखल घ्यायला पाहिजे. आज आमच्या इथं शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी आणि शेतीत पाणी जाऊन सगळं नुकसान झालेलं आहे. त्यांचं तात्काळ त्यांना मदत भेटायला पाहिजे, हीच शासनाला आम्ही विनंती करतो. आणि दुसरं गोष्ट, आज आमच्या कोरडगावमध्ये प्रत्येक पेटीमध्ये प्रत्येक दुकानात पाणी जाऊन बरंच नुकसान झालेलं आहे आज. त्याच्यामुळे आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला येऊन आणि तहसीलला येऊन वीज बोर्ड असन तिथं निवेदन देऊन आम्ही 8 दिवसात आमच्या नाही मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही 100% रस्ता रोको करू आणि शासनाला ते जाब विचारू. शासनाने यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन लवकरच आम्हाला 8 दिवसात कळवावं त्यांनी.
त्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं शेती पिकाचं आणि रस्त्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोरडगाव आणि परिसरातील जवळपास 10-15 खेड्याचा संपर्क नाणी नदीवरील पूल तुटल्यामुळे संपर्क तुटलेला आहे आणि या पुलाची दुरुस्ती व्हावी. तसेच त्या अतिवृष्टीमुळे कोरडगाव आणि परिसरातील जवळपास 4-5 बांधारे फुटून प्रचंड प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. कोरडगावातील व्यापारी पेठेत पाणी शिरल्यामुळे अनेक दुकानदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर गावातील गोरगरीब कुटुंबाला या पुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि या सर्वांचे पंचनामे होऊन तात्काळ त्यांना मदत मिळावी, शेतकऱ्यांना सरसकट जास्तीत जास्त मदत मिळावी. तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही तहसीलदार, त्याचबरोबर पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, जे रस्त्याचं नुकसान झालेलं आहे, पुलाचं नुकसान झालेलं आहे, त्याची तातडीनं तात्काळ व्हावं त्या संदर्भात आज सरपंच असतील, कोरडगाव सरपंच भरुशेठ मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर औरंगपूर तोंडोळी या गावचे सरपंच, कळस पिंपरीचे माजी सरपंच, घुमटवाडीचे सरपंच, त्याचबरोबर तालुक्यातील अनेक पदाधिकारी, सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन सरसकट शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी. ज्या पुरातील कुटुंबांना त्या पुराचा फटका बसलेला आहे त्यांना सरसकट मदत मिळावी. त्याचबरोबर वीज महामंडळाकडून जे वीज वितरणचे नुकसान झालेलं आहे, पोल तुटलेले आहेत, ते काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहेत, त्याचं तात्काळ दुरुस्ती व्हावून लवकरात लवकर सगळ्या सुविधा नागरिकांना मिळाव्यात. त्याचबरोबर कोरडगावमध्ये लंपी आजारानं थैमान घातलेलं आहे, त्याचबरोबर सुद्धा प्रशासनानं आजपर्यंत कोणती दखल घेतलेली नाही. गावातील जे जनावरं सोडलेली होती लोकांनी, मोकाट जनावरं, त्यामध्ये 3 तरी सुद्धा प्रशासनानं आजपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून या सर्वांचा प्रश्न आम्ही एकत्रित आज या ठिकाणी निवेदन देऊन सर्वांवर सर्व सुविधा या ठिकाणी सर्वांना मिळाव्यात या संदर्भात आम्ही निवेदन दिले आहे आणि प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन सर्व उपाययोजना कराव्यात या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.